नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with Pushpaमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत बघणार आहोत. याआधीसुद्धा माझ्या चॅनलवर बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि बघा याआधीचे जे व्हिडिओ आहेत ते मी मुंडा घेराचं मापावरून बाहीचं कटिंग कसं करायचं ते दाखवलेलं आहे आणि ती पद्धतसुद्धा खूप सोपी आहे आणि त्या पद्धतीने सुद्धा बाही आपल्या मुंड्याला अगदी परफेक्ट बसते. परंतु त्याहीपेक्षा आज मी जी बाही कटिंगची पद्धत दाखवणार ती खूप सोपी आहे. नवीन शिकत असाल तरी तुम्हाला जमणार आहे आणि जर तुमच्या बाही म्हणजे जोडताना जर कुठे कमी जास्त पडत असेल तरीसुद्धा आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं बाहीच्या बाहीबद्दलचं जे काही प्रॉब्लेम असतील ते अगदी सॉल्व्ह होणार आहे. आणि खूप साऱ्या ज्या मैत्रिणी असतात त्यांची बाही ज्यावेळेस आपण अंगात ब्लाऊज घालतो बघा त्यावेळेस हे जे काही मुंड्यामधलं अंतर असतं ते जर कमी जास्त झालं तर सुद्धा आपली बाही अगदी अशी या साईडला वरती वरती जाते किंवा कमी पडते किंवा बाही असं हा प्रॉब्लेमसुद्धा तुमचा आज या व्हिडिओ पाहिल्यानंतर अगदी सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे तुम्ही आजचा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही अगदी कुठलंही माप येऊ द्या तुमच्यापुढे, किती मोठा मापाचा ब्लाऊज असू द्या, तुम्ही अगदी परफेक्ट बाही कर कटिंग करायला शिकणार आहात. अगदी जर तुम्हाला जशीच्या तशी मापाचा तुमच्याकडे जर ब्लाऊज असेल, जसाच तसं जर बाही कटिंग करायचं असेल, अगदी सेम टू सेम जर बाहीचं कटिंग जर तुम्हाला शिकायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच जशीच्या तशी बाही कटिंग करायला शिकणार आहात. तर बघा आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा त्यासाठी मी इथे एक मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि आपण यावरून मापे टाकून बघा बाहीचं कटिंग करूयात. तर त्यासाठी बघा इथे मी डबल आपलं मी एका बाहीचंच कटिंग तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने तुमचे दोन्ही बाही कटिंग करू शकता बघा. तर सर्वात आधी बघा तर ही बंद बाजू माझ्या साईडला मी ठेवलेली आहे आणि बघा इथे आज आपण मी कुठल्याही टेपचा वापर करणार नाही, काहीच नाही, गणिती क्रिया नाही, त्यामुळे खूप सोपी पद्धत आहे. बघा ही जी काही आपली बाही आहे तर बघा बंद बाजूकडून आपण नेहमी उंचीचं माप टाकत असतो. तर बघा ही अशी आपण अर्धा इंच आपण काय करायचं आहे खालच्या साईडला फोल्ड करण्यासाठी सोडायचं आहे आणि त्यानंतर ही अशी बाही इथे ठेवायची आहे बघा. तर तुम्ही पाहू शकता इथे जिथे आपला पॉईंट आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर वरती बघा अर्धा इंच हे आपलं शोल्डरमध्ये जोडण्यासाठी, तर हे आपण घेतलं उंचीचं माप टाकून, अगदी परफेक्टपणे अशा पद्धतीने उंचीचं माप टाकून झालेलं आहे. तर आता आपण तर बघ काय करायचं आहे बघा बाही अशी उलटी करायची आहे.
तर बघा अशा पद्धतीने बाही उलटी, तर बघा अशी बाही उलटी केल्या केल्यानंतर बघा तुम्ही पाहू शकता हे माझं मी स्वतः शिवलेलं ब्लाऊज आहे आणि माझं स्वतःच बघा फिटिंगसुद्धा खूप किती सरळ रेषेमध्ये आहे, तुम्ही अगदी पाहू शकता. कारण मी माझी पद्धत या पद्धतीनेच मी बाहीचं कटिंग करते. कुणाचंही माप असू द्या, कस्टमरचं जरी माझ्याकडे असलं तरी मी त्यांची बाही या पद्धतीनेच कटिंग करते, त्यामुळे ती मुंढ्याला अगदी परफेक्ट बसते आणि त्यामुळे आपलं ब्लाऊजचं फिटिंगसुद्धा अगदी सरळ येत असतं. बघा तुम्ही अगदी जवळून बघा, खूप क्लिअर असं सरळ रेषेमध्ये फिटिंग आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ आम्ही तुम्ही कुठेही स्किप नको करू, शेवटपर्यंत अगदी नक्की बघा. तर बघा आता आपण काय करणार आहोत, ते बघा आपण मी अशी बाही करून घेते बघा. तर या साईडने आपण ही जी आहे आपली उंची आहे आणि बघा हे हे जे आपलं दंडघेर आहे आणि बघा हे जे काखेतलं अंतर आहे हे जर अगदी तुमचं परफेक्ट आलं ना तर तुमची बाही कधीच कमी पडणार नाही आणि ती बाही या साईडने आपली वरतीसुद्धा जाणार नाही. काय होतं काही वेळेस हे अंतर आपलं कमी जास्त होतं आणि त्यामुळे काही वेळेस कस्टमरचं असते आपली बाही ती कमी पडते आणि ती काखेमध्ये अशी खेचली जाते. तर तर तुम्ही ही पद्धत वापरून जर बाहीचं कटिंग केलं ना तर अगदी परफेक्ट होणार आहे. तर आता इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे बघा, जिथे आपलं शिलाई अशी बघा आपली ह्या साईडला आहे तर इथे एक मार्किंग आहे आणि इथे आपण फिटिंग केलेलं आहे. तर बघा हे मार्किंग करून घ्यायचं आणि इथे इथे आपलं जो फिटिंग आहे बघा हे इथे तिथे खालच्या साईडने एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा हे मार्किंग आपण करून घेतलं. तर बघा हे एवढं जर मार्किंग करून घेतलं ना तर अगदी तुमची बाही परफेक्ट येणार आहे बघा. तर बघा हे आपलं फिटिंग, हे जे आपलं शिलाई मार्जिन आहे आणि हे आहे आपलं फिटिंग, तर तुम्ही पाहू शकता. आणि बघा अशा पद्धतीने हे झालं आपलं. तर बघा खूप सोपी पद्धत आहे बाहीची. आणि काय करायचं आहे बघा आता हे जे काही आहे इथून आपण अशी क्रॉसमध्ये रेषा आखून घ्यायची आहे. आणि आता आपण खूप सोप्या पद्धतीने बघा बाहीला पाठीमागच्या मुंड्याचा आपण आता इथे शेप देऊन घेणार आहोत. तर बघा खूप सोप्या पद्धतीने बघा आपण इथे बाहीला शेप देऊन घेतला आहे. तर बघा आता आपण आतील मुंड्याचा शेप द्यायचा आहे. तर बघा इथे आपण कमीत कमी अर्धा इंच ते पाऊण इंच पाऊण इंच आतून पाठीमागच्या आतील मुंड्याला आपण शेप देऊन घेणार आहोत बघा. तर बघा खूप सोप्या पद्धतीने बाहीचं कटिंग आलेलं आहे. ही जर तुम्ही पद्धत वापरली ना तुमचं बाही अजिबात चुकणार नाही. सेम टू सेम तुमची जी मापाची बाही आहे त्याप्रमाणेच आपली बाही तयार होते आणि कस्टमरही खुश होतात आणि आपल्यालासुद्धा आपलं काम चांगलं आल्याबद्दल खूप समाधान वाटत असतं. तर नक्की आजची ही बाही कटिंगची मी तुम्हाला जी पद्धत दाखवली आहे ती नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आधी स्वतःचा ब्लाऊज शिवून बघा आणि नंतर कस्टमरचा शिवून बघा, अगदी परफेक्ट जमणार आहे आणि तुम्ही पुन्हा तुम्हाला पुन्हा दुसरा कुठला व्हिडिओसुद्धा बघावा लागणार नाही, कारण मी स्वतःसुद्धा याच पद्धतीने सर्वांचे ब्लाऊजचं माप काढत असते. अगदी माझ्याकडे पेपर कटिंग पॅटर्न जरी असलं तरी प्रत्येक कस्टमरचं बाहीचं माप मी याच पद्धतीने काढते. त्यामुळे बाहीचं माप त्यांच्या ब्लाऊजच्या मा मापा एवढं सेम टू सेम आणि जसेच तसंच येत असतं. तर बघा, खूप सोपी पद्धत आहे. त्यामुळे बघा, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.